पुण्यातलं ऐतिहासिक पुणे फेस्टिवल जे गणेशोत्सवाच्या निमित्तानं सुरू झालं, माननीय सुरेश कलमाडी यांनी सुरू केलं आणि अव्याहतपणे त्याचा विविध उपक्रम, विविध कार्यक्रम, विविध कल्पनेतून साकार झालेले कार्यक्रम अशी परंपरा अतिशय उत्तम प्रकारे आता चालू आहे. पुणे पत्रकार श्रमिक श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं समन्वयानं पुण्यातील वृत्तपत्र छायाचित्रकार आणि त्यांनी टिपलेली छायाचित्र त्याचं एक वेगळं प्रदर्शन आपल्या बालगंधर्व रंगमंदिराच्या कला दालनामध्ये आज या ठिकाणी उद्घाटन करताना मी पाहत होतो. आणि शेवटी वृत्तपत्रसृष्टीमध्ये किंवा मानवाच्या सगळ्या घटनाक्रमामध्ये राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक फोटोचं महत्त्व हे किती आहे हे या ठिकाणचे फोटो पाहिल्यानंतर तर लक्षात आलं. खरं तर दीडशे वर्षाचा इतिहास आहे छायाचित्राला, त्यातने काही जतन ठेव करून ठेवलेली जी छायाचित्र आहेत त्यामुळं त्या त्या काळचा सामाजिक राजकीय स्थित्यंतर घटनाक्रम आपल्याला कळू शकतो. जग झपाट्याने बदलत गेले, अत्याधुनिक या चित्रणामध्ये पद्धती आलेल्या आहेत, पण तरी सुद्धा कॅमेऱ्याच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून टिपलेली जी छायाचित्र आहेत ही किती बोलकी आहेत आणि बातमीबरोबरच फोटो पाहिल्याबरोबर त्यावेळच्या प्रसंगाचं <clears throat> दर्शन बघणाऱ्याला ताबडतोब व्हावं अशा अनेक चित्र मला या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि त्यातला जो शार्पनेस आहे, त्यातली जी ॲक्युरसी आहे, काटेकोरपणा आहे, तो इतका सुंदर टिपलेला आहे अनेक फोटोंच्या मध्ये या ठिकाणी पाहत असताना दिसतो. त्या फोटोतून धोके काय आहेत, तर उदाहरणार्थ पावसाच्या घळीतून वाहणाऱ्या अचानक आलेल्या पाण्यात मुलं उड्या मारतायत आणि त्यांच्या दोन तीन दिवसांचे तीन फोटो मी आता या ठिकाणी पाहिले, तो किती धोकादायक आहे ते त्या फोटोवरनं नंतर मग बातमीवरनं तुमच्या माझ्या लक्षात आलेले आहे. नॅशनल डिफेन्स अकॅडमीची जी पासआउट होणारी परेड आहे ती परेड ज्या तऱ्हेने त्यांनी टिपलेली आहे, एकाच वेळी हात आणि पाय यांची दिशा मला या ठिकाणी या ठिकाणी पाहायला मिळाली. भर पावसामध्ये एखादा हातगाडीवाला व्यवसाय करणारा माणूस पावसापासून संरक्षण करण्याकरता गाडीखालीच आपली मान लपवून बसलाय, हे चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. प्रचंड अशा जमिनीला दुष्काळाच्या भेगा आहेत, जमीन पावसाची वाट पाहते आणि त्या जमिनीवरून शेतकरी जो चातकाप्रमाणे पावसाची वाट बघतोय ते चित्र मला या ठिकाणी पाहायला मिळालं. राजकीय चित्र मला या ठिकाणी पाहायला मिळाली, सगळ्याच वेगवेगळ्या पक्षांची, वेगवेगळ्या नेत्यांची.
क्रीडा क्षेत्रातली आणि बरीच म्हणजे माऊलींचं आळंदीतलं प्रस्थान असेल, पालखी सोहळा असेल, पखवाज किंवा त्यावेळेचं टाळ मंजिरी वाजण्याचं टिपलेले फोटो असतील, हे सगळे फोटो इतके समृद्ध करणारे आहेत, इतके संपन्न करणारे आहेत आणि प्रत्येक पाहणाऱ्याच्या माणसाच्या मनामध्ये <clears throat> नवीन दृष्टी आणि त्या त्या क्षणाची माहिती देणार आहेत. आणि म्हणून आपला प्रसंगी जीव धोक्यात घालून, म्हणजे युद्ध असेल, गर्दी असेल, कदाचित दुर्दैवाने दंगलीचं वातावरण तयार झालेलं असेल, उत्सवाचं स्वरूप इतकं मोठं असेल की चेंगराचेंगरी असेल, अशाही वेळी आपला जीव धोक्यात घालून आपल्या टेक्निकचा, तंत्राचा पूर्ण वापर करून प्रत्यक्ष त्या त्या क्षणाला फोटो टिपणं याचं कौशल्य तुम्हाला सांगतो मी, खरोखरच त्या सर्वांना धन्यवाद दिले पाहिजे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि म्हणून हे छायाचित्रांचं प्रदर्शन, वृत्तपत्रांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन या ठिकाणी आज फेस्टिवल आणि पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी होतंय. त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा, कारण हे बघणं याच्या सुद्धा खूप एक वेगळा आनंद आहे. म्हणून मी प्रत्येक फोटो आत्ता कार्यक्रम संपल्यानंतर टिपत होतो, पाहत होतो <laughs> आणि बारकाईने त्याची माहिती घेत होतो. मला अतिशय समाधान वाटलं आणि असेच उपक्रम पुणे फेस्टिवलच्या वतीनं पुणे श्रमिक श्रमिक पत्रकार संघाच्या समन्वयातून व्हावेत की ज्याच्यामुळं मनोरंजन, प्रबोधन हे दोन्ही गोष्टी साध्य होतील आणि त्या साध्य होत आहेत याचं वास्तव चित्र म्हणजे आजचं हे छायाचित्रकारांच्या फोटोंचं प्रदर्शन असं मला वाटतं. मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो गणेशोत्सवाच्या आणि पुण्यातल्या विशेषतः किंवा पुण्यात बाहेरून येणाऱ्या सगळ्या जनतेला आवाहन करतो की या छायाचित्रांचं प्रदर्शन त्यांनी जरूर पाहावं, त्यांच्या आनंदामध्ये भर पडेल.